गंध, पुष्प, धूप, दीप, नैवेद्य हे सगळं कशासाठी लागतं? तर अर्थातच आपल्या रोजच्या देवपूजेसाठी लागतं. आता रोजची देवपूजा करताना आपल्याला काय नियम पाळायचे? देवपूजा ही फक्त आपलं कर्तव्य किंवा परंपरा नसून आपल्याला त्याच्यातून ऊर्जा, सकारात्मक एनर्जी आणि आत्मिक बळ मिळतं. त्यामुळे आपल्याला रोज देवपूजा करायची, षोडोपचार कशी करायची. पण जर काही नियम असतील तर काय ते पाळायचेत का? नियम न पाळता केली पूजा तर ती मान्य होते का? आपल्यातून काही चूक झाली तर ती देव आपल्यावरती कोप करतो का, की आपल्याला शिक्षा करतो? ह्या सगळ्या गोष्टी आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि देवपूजा कशी करायची हे सगळं आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनवरती क्लिक करा. चला आज आपण आपली पूजेची तयारी कशी करायची, रोजची पूजा कशी करायची आणि पूजेला तुम्ही नियम नाही पाळले तर काय होतं, ह्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये बघा. चला कंटिन्यू राहा. आज भ्रम, भीती, अज्ञान, चिंता सगळं दूर होणार आहे या व्हिडिओमधून. तसं बघायला गेलं ना तर देवपूजेला कुठलाही नियम नसतो. देवपूजा करताना तुम्ही फक्त मनापासून त्या देवाची पूजा करायची, तेव्हा तुम्हाला ती पूजा लाभते. कुठला नियम नसतो म्हणजे असं नाही आहे की उठला आणि आंघोळ न करता पूजा केली किंवा काहीच न करता पूजा केली, तसं नाही आहे. म्हणजे स्ट्रिक्ट नियम नाही आहे. आपल्याला मनापासून देवाला कनेक्ट होऊन पूजा करायची ना, तेच आपण आता बघतोय. देव हा भक्तीचा भुकेला असतो हे सगळ्यांना माहिती आहे. देव हा भावाचा भुकेला असतो आणि म्हणूनच तुम्ही मनापासून देवपूजा करता ना, तर तुमच्यातून जर काही चूक झाली तर भीती बाळगू नका. जर तुम्ही भीती बाळगली, तुम्ही घाबरलात तर असं आहे की तुम्ही त्या देवाला कधी समजलंच नाही, देव तुम्हाला कळालाच नाही, तुम्ही देवाशी कनेक्ट झालेच नाही. त्यामुळे देवाला तुम्ही स्वतःच माना, तुमची आई माना, तुमचे पॅरेंट्स माना, तुमचे पालक माना. देव तुमच्यावरती रुसत नाही, रागवत नाही. आपण भगवंतावर किती प्रेम करतो ना यावर सगळं अवलंबून आहे. देवपूजा करायला जरी काही नियम नसतील तरी पूर्वांपार चालत आलेली प्रथा, आपल्याला शास्त्रानुसार आपल्याला ज्यातून समाधान मिळतं, आपलं जिथे चित्त शांत होतं, अशा प्रकारेच आपल्याला पूजा करायची आहे. साधा नियम पाळून जर पूजा केली ना खूप समाधान मिळतं. काहीच नाही, फक्त साधा नियम पाळायचा. स्वतःच्या समाधानासाठी पूजा करायची, तर भगवंत खूप खुश झाला पाहिजे अशी पूजा करायची बस. आपण जे काही मनापासून करतो ते त्या भगवंताला सगळं आवडतं, कारण भगवंत हा भावाचा भुकेला आहे, भक्तीचा भुकेला आहे. त्यामुळे जे पण मनापासून करताना ते तो क सगळं ॲक्सेप्ट करतो, सगळं स्वीकारतो. देव कोणालाही त्रास देत नाही. तुम्ही बघितलं असेल तुमच्या आजूबाजूला जी लोकं आहेत त्यांनी जे पूजा करत आहेत ना त्यांनाही तो कधी त्रास देत नाही.
आपल्या कृतीतून आपल्याला फक्त करायचं आहे की आपल्याला स्वतःला समाधान मिळायला पाहिजे, अशी पूजा करायची, अशी भक्ती करायची. मनापासून भक्तिभावाने पूर्ण समर्पित होऊन जेव्हा आपण पूजा करतो ना, तेव्हा शांती, समाधान आणि शुभफळ हे मिळतंच. स्वतःसाठी जे करतो ना तेच देवासाठी करायचं. म्हणजे बघा ना, आता कुणी जर आपल्या घरी येणार असेल तर आपण सगळ्यात काय करतो, घर सगळं स्वच्छ करतो, सगळा पसारा आपल्या आपल्या ठिकाणी जागेवर ठेवतो. रोजचा नाही ठेवत तरी पण ठेवतो ना, की कोणीतरी येणार असतं आपल्या घरी. तसंच जेव्हा तुम्ही पूजा करायला घेणार असता ना, तेव्हा प्रत्यक्ष देव येणार असतात तुमच्यासमोर. तुम्ही प्रत्यक्ष स्वतः प्र स्पर्श करून देवाला पूजा करणार असता. मग काय करायचं त्याच्यासाठी, पहिल्यांदा सगळ्यात अगोदर घर स्वच्छ, घराची स्वच्छ करायची, आंघोळ करायची, साफसफाई करायची, कोणाने कोणा कोपऱ्याने कोपरा क्लीन करायचा, स्वतः आंघोळ करायची, चांगले धुतलेले स्वच्छ कपडे घालायचे आणि मग देवपूजेला हात घालायचा. हा साधा नियम आहे. तुम्हाला खूप मोठे मोठे नियम जे तुम्ही करूच शकत नाही असे नाहीत पाळायचे. खूप सिंपल साधे नियम पाळायचे, फक्त मनापासून त्याच्याशी कनेक्ट होऊन तुम्हाला पूजा करायची. भगवंताला भेटायचं म्हणजे आपल्या घरातलं वातावरण कसं स्वच्छ आणि प्रसन्न असलं पाहिजे. आपलं स्वतःचं मन भक्तीत गुंतून गेलं पाहिजे, कारण आपल्याला भगवंताला भेटायचं आहे. पूजा करताना आपण प्रत्यक्ष भगवंताला भेटतो ना, मन आपलं पूर्ण भक्तीत गुंतून गेलं पाहिजे आणि मग आपल्याला पूजा करायची. तर पर पूजा करायला सुरुवात करताना सगळ्यात अगोदर कपाळी टिळा लावून घ्यायचा आहे. कुंकवाचा टिळा लावून घ्या, तुमच्याकडे हे असतं अष्टगंध वगैरे असतो त्याचा टिळा लावून घ्या. कुंकवाचा बेस्ट आहे. टिळा लावून घेतला ना की त्या भगवंताचा ना आदेश आपण स्वीकारतो, त्याच्या आदेशावरच आपण चालतो. आपण भगवंताला शरण गेलोय मग असं समजून आपण तो टिळा लावायचा आहे. हा टिळा आपण जेव्हा बाहेर जातो ना तेव्हा आपल्याला देवाचा प्रसाद, कृपा म्हणून तो आपलं संरक्षण करतो. सुरक्षा कवच असतं ते आपल्यासाठी. म्हणून टिळा रोज लावायचं. म्हणजे पूजा नसतील करत, तुमचे पॅरेंट्स पूजा करत असतील किंवा दुसरं कोणीतरी पूजा करत असेल तर देवाला नमस्कार करताना रोज टिळा न लाव न चुकता लावून जावा बाहेर पडताना. आता टिळा लावून झालं, हं? सगळं झालं, घर स्वच्छ झालं, आपली आंघोळ झाली, देवाजवळ जाऊन तुम्ही देवारा वगैरे क्लीन करून घ्यायचा, राख वगैरे असेल, जुनी फुलं असतील तर ती काढून घ्यायची, टिळा लावून घ्यायचा. आणि आता सुरुवात तर केली आहे, मग काय करायचं, सगळ्यात अगोदर देवघर जर खाली असेल तर तुम्हाला देवघराला तुम्हाला पहिलं आसन घ्यायचं. आसन का घ्यायचं, तर जमिनीमध्ये म्हणजे जमीन तुम्ही जर तिथे राहत असाल तर जमिनीमध्ये पण काहीतरी शक्ती असते. ती शक्ती आहे ना, आपण जी एनर्जी ऊर्जा प्र-, तयार करतो ना, देवाकडून घेतो ना, ती त्या जमिनीत जाऊ नये म्हणून आसन घ्यायचं. म्हणजे आपण कमवलेली ऊर्जा, आपण गेन केलेली ऊर्जा, आपण देवाकडून घेतलेली ऊर्जा, सशक्ती संरक्षण ते फक्त आपल्या बॉडीला लागेल म्हणून आसन घ्यायचे सगळ्यात अगोदर. देवघर जर वरती असेल, कोणाकोणाचं देवघर, जसं माझं देवघर उंच आहे तर मला स्टूल घेऊन बसावं लागतं, अदरवाईज उभे राहून कोणीतरी पूजा करतात घरातले, तर पूजा करताना जर उभे राहून करणार असाल किंवा स्टूल घेऊन करणार असाल, बसून करणार असाल स्टूलवर, तर त्याच्या खाली आसन टाकायचं. उभं राहताना उभं राहायला पण आसनच घ्यायचं. आसन असं घ्या की त्याला दशा नसतात, म्हणजे त्याला असे थ्रेड्स नसतात, दोरे नसतात. हे जसं असतं ना, हे असे हे असे असे थ्रेड्स दोरे नसले पाहिजेत, दशा नसलेलं आसन घ्यायचं. प्रत्यक्ष देवाची पूजा करायला सुरुवात करायची. सर्वात अगोदर तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे. दिवा लावून का घ्यायचा? तर दीपक हा देवासोबत असतो कायम, तुम्हाला माहिती असेल. सुरुवातीला दिवा ॲक्च्युली आपण सगळे लोक काय करतो, देवपूजा झाल्यानंतर दिवा लावतो, पण दिवा लावून घेऊन मग पूजा करायची असते मोस्टली. तुमची प्रथा कशी आहे बघा, पण अगोदर दिवा लावून घ्यायचा असतो. दिवा लावून घेतला की मग सगळ्यात अगोदर पूजेला हात लावताना, देवांना हात लावताना पहिल्यांदा त्यांचं परमिशन घ्यायची, म्हणजे पहिल्यांदा नमस्कार करायचा, मनापासून त्यांना आठवण करायची, त्यांचं स्मरण करायचं. पाच वेळा तरी आपल्या देवाचं नाव घ्या, इष्टदेवतेचं नाव घ्या, आवडत्या देवतेचं नाव घ्या, ना नामस्मरण करा. सद्गुरू असतील तर त्यांचं नाव घ्या, सद्गुरू नसतील तर तुमच्या प्रिय देवतेचं, इष्टदेवतेचं नाव घ्या. पहिल्यांदा स्मरण करा की देवबाप्पा, आता मी देवा तुला आता मी आंघोळ घालतोय, तर माझी ही थोडंफार जे आहे ते म्हणजे जर मी नियम पाळून नसेल करत किंवा माझ्याकडून काही चूक झाली तर मान्य कर आणि मला क्षमा कर. हे असं बोलून तुम्हाला पूजेला सुरुवात करायची. आता पूजेला सुरुवात केल्यानंतर सगळे देव तुम्ही तामणात एकत्र ठेवून आंघोळ घालणार आहात का? नाही, तसं अलाउड नाही आहे. आपण पण एकटे एकटे जाऊन आंघोळ करून येतो ना, मग तसंच प्रत्येक देवाला एकटं एकटं आंघोळ घालायची आहे. एक देव घ्यायचे, त्यांच्यावरती पाणी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे, गंध हळदी कुंकू काय आहे ते लावायचं, मग त्यांना आपल्या जागेवर ठेवायचं, मग दुसरे देव घ्यायचे, मग त्यांना आंघोळ घालायची, मग पुसायचं. असं करून सगळ्या देवांना एक एक करून आंघोळ घालायची आहे. त्यांना गंध, अष्टगंध, हळद कुंकू काय असेल ते लावायचं आहे. अशी असते ती पूजा. सगळ्या देवांना एकत्र घेऊन आंघोळ घालायची नाही आहे. फूल, अक्षदा, हळदी कुंकू हे सगळं आपल्याला देवाच्या पायावर व्हायचं आहे. आपल्याला सवय असते ॲक्च्युली, देवाला आपण टिळा लावतो, पण फुलं आणि अक्षता तर देवाच्या पायावर व्हा, कारण आपली जागा ईश्वराच्या भगवंताच्या पायातच आहे. आपण देवाला डोक्याला नाही स्पर्श करू शकत, पण तुम्ही वाहताना हळदी कुंकू वगैरे वाहतो आपण, पण सगळ्यात अगोदर अक्षता आणि फुलं आपल्याला देवाच्या पायावरतीच व्हायची. देवाच्या चरणाजवळ हे जेव्हा वाहून होणार आहे ना, तेव्हा आपल्याला धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे, आरती करायची आहे, नामस्मरण पाच वेळा तरी कराच करा, पण अकरा वेळा जमलं तर नक्कीच करा. नामस्मरण केल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होत नाही, फलद्रूप होत नाही. म्हणून जेव्हा पण तुमचं सगळं झालं, षोडोपचारे सगळी पूजा झाली, म्हणजे देवघर साफ करून घेतलं, देवांची वन एक बाय एक एका एकाला करून अंघोळ घातली, पुसलं, त्यांना धूप दीप अष्टगंध आणि फुलं वगैरे अक्षता वाहिल्या, आता तुम्हाला धूप दीप आरती ओवाळून घेतली तर आता आपल्याला काय करायचं आहे, नामस्मरण करायचं आहे, मंत्र म्हणायचं. नामस्मरण करा किंवा मंत्र म्हणा, पाच वेळा केला तरीसुद्धा चालतो, अकरा वेळा केला तर बेस्टच आहे, वेळ असेल तसं करा, पण नामस्मरण आणि मंत्र म्हणायचाच आहे, तेव्हा आपली पूजा पूर्ण होते. हे सगळं झालं की देवाला साष्टांग नमस्कार करायचा. देवासमोर शांत चित्ताने पाच मिनिटे, दोन मिनिटे, एक मिनिट का असेना बसून राहायचं आहे. पूर्ण डोळे बंद करून एकाग्र चित्ताने बघत राहायचं. पूजा केलेलं एकदम शांत समाधानी अंतःकरणाने देवाकडे बघायचं आहे. फ्रेश प्रसन्न देवघर दिसतं, देव दिसतात, आपल्याकडे बघतात आणि आपल्याकडे स्माईल करून हसतायत, आपल्याला आशीर्वाद देतात, आपल्याला एनर्जी देतात, असं आपल्याला फील करायचं आहे. फील करण्यातच पूर्ण सगळी पॉवर आहे. पूजा झाल्यानंतर हा करायचाच आहे तुम्हाला हा विधी, की साष्टांग नमस्कार झाला की देवाच्या समोर एक शांत चित्ताने ध्यान लावून बसूनच राहायचं आहे. देव आपल्याकडे बघतोय, स्माईल करतोय, आपल्याला एनर्जी देतोय, हे सगळं तुम्हाला मी रिपीट सांगते. अनुभव घ्या, फील करा. आणि ह्या, ह्याला खरी देवपूजा म्हणतात. आहेत का काही नियम? काहीही नियम नाही आहे, पूर्ण साधी पूजा आहे. तुमच्याकडे जर एखाद दिवशी फूल नसेल ना वाहिलं तर फूल पण नाही वाहिलं तरी चालतं, देवाला काहीच वाईट नाही वाटत. साखर, तांदूळ, हे गंध, अष्टगंध वगैरे जे हळदी कुंकू ते व्हा. फक्त पूजा तर करून ठेवत नाही ना आपण, कुंकू वगैरे तर लावतोच ना, ते सुद्धा देवाला प्रिय आहे. देवाला फक्त आहे की त्याला फक्त भक्ती पाहिजे, त्याला फक्त भक्त त्याची भक्ती करताना दिसला पाहिजे आणि तो खुश होतो. हे सगळं केल्यानंतर, देवाला कनेक्ट झाल्यानंतर, देवाची म्हणजे ध्यान साधना केल्यानंतर तुम्हाला जी ऊर्जा मिळते ना दिवसभरासाठी, पूर्ण स्टेबल राहते तुमच्या बॉडीमध्ये. पूर्ण दिवस एनर्जाइज्ड, प्रसन्न, ताकद येते. कुठून ताकद येते माहिती नाही, तो देव टाकतो आपल्यामध्ये. उद्यापर्यंत ती ताकद तशीच राहते आणि उद्या परत एकदा तुम्ही पूजा करायला तयारच आहात. आणि हे जे तुम्ही फील कराल ना मनापासून, पुन्हा एकदा रेग्युलर तुम्हाला ते हे तुमचं आहे ना रो रोजचं म्हणजे रोजचं तो कामच, दिनक्रमच बनेल की आपल्याला अशाच प्रकारे पूजा करायची आणि आपल्याला ती मान्य करतो देव, आपल्याला ती आपली पूजा ॲक्सेप्ट केली जाते आणि आपल्याला त्याचं काहीतरी समाधान मिळतं, आपण त्याला काहीतरी फलद्रूप होतं आहे, आपल्याला फळ मिळतं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची. सगळ्यांनी लक्षात घ्या, काहीही नियम नाही आहेत. काही चुकलं, काही झालं तुमच्या हातातून, देव पडले हातातून पूजा करताना, तर वाईट वाटून घेऊ नका, चिंता करू नका, टेन्शन घेऊ नका. देवाला मनापासून माफी मागा, त्याच्याशी कनेक्ट व्हा आणि देवाला समजून घ्या, देवाला फील करा.
फळं, दूध, खीर, साखर यातलं काही एक देवाला नैवेद्य म्हणून अर्पण करा. नैवेद्य करताना खाली असं स्क्वेअर करायचं, म्हणजे चौकोन करायचा पाण्याचा, आणि त्याच्यावरती तुमची ते नैवेद्याची प्लेट ठेवायची आहे आणि मग नैवेद्य दाखवायचं. हे अर्पण झाल्यानंतर स्वतःसाठी मागणं मागायचं आहे. तुमची ज्या इच्छा असतील ते मनापासून मागा, देव खरंच पूर्ण करतो त्या. स्वतःसाठी मागता मागता सर्वांसाठी मागा. जो सर्वांसाठी मागतो ना, देव त्याची इच्छा लवकर पूर्ण करतो, कारण त्याला माहिती आहे का हा एकटा स्वार्थ नाही करत आहे, हा दुसऱ्यांचा पण विचार करतोय. स्वतः पूजा करतोय पण दुसऱ्यांसाठी पण काहीतरी मागतोय, म्हणून दुसऱ्यांसाठी पण मागा. तुम्हाला एक प्रार्थना सांगते, बरेच जण तुम्ही हे प्रार्थना, विश्व प्रार्थना ओळखत असाल. ती प्रार्थना इतकं सिंपल आहे. हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे. सद्गुरुनाथ महाराज की जय. ही प्रार्थना तुम्ही सर्वांसाठी म्हणायची आणि ही प्रार्थना नाहीच आली, नाहीच जमली तर फक्त एवढंच बोला की स हे ईश्वरा सगळ्यांना सुखात ठेव, सगळ्यांना ऐश्वर्यात ठेव, सगळ्यांना आनंद दे, सगळ्यांची इच्छा पूर्ण कर. देव आपलीसुद्धा इच्छा पूर्ण करतो, कारण आपण सगळ्यांसाठी मागतो. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओज पुन्हा एकदा घेऊन येईल. थोडासा गॅप पडतोय म्हणून माफ करा, पण कनेक्टेड राहा आपल्या चॅनलवरती. चला, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.